Hello, welcome to my channel me ani aai. तर आज सॅटरडे, आजचा दिवस इतका बिझी गेला की तुम्हाला काय सांगू. आज असं झालेलं होतं की आता तुम्हाला तर माहीतच आहे की माझे या 15-20 दिवसामध्ये खूपसे व्हिडिओ येत नाही आहे आणि मला वेळ पण मिळत नाही आहे. कारण काय आहे की मुलाचं आता एक्झाम चालू झालेला आहे 1 तारखेपासून आणि त्याची रिव्हिजन पण होती, परत त्याचं प्रॅक्टिकल पण चालू झालेलं आहे. तर त्याच्यामुळे मला तर काही वेळ मिळत नव्हता, कारण त्याचे रिव्हिजन मलाच घ्यावी लागते आणि अशा वेळेला खूप कठीण परिस्थिती निर्माण होते. आणि त्यातल्या त्यात त्याचा खूप काही अभ्यास झालेला नव्हता. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य हे होतं की तो खूप काही हुशार नाही आहे. आणि मी लोकांच्या मुलांसोबत माझ्या मुलाचं मी तुलना पण करत नाही की फलाण्याचा मुलगा खूप हुशार आहे म्हणून आपला मुलगा त्याच लेवलचा झाला पाहिजे. तर सगळ्यांची बुद्धी वेगवेगळी असते, त्याच्यामुळे मी माझ्या मुलावर लोड देत नाही. आणि जेव्हा त्याला जसं त्याला करता येईल पुढे चालून तो स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करेल. तर एकदम लोड देता येत नाही, पण हां त्याचं प्रॅक्टिकल वगैरे आहे, जसं लिहायचं वगैरे काम राहतं, हे एकाच वेळेला सगळं येऊन जातं काम. त्याच्यामुळे काय होतं, थोडीशी हेल्प म्हणून मी करते. आणि परत माझा मोबाईल त्याच्या त्या प्रॅक्टिकलमध्ये बिझी असतं, कारण काही लिहिण्याचं वगैरे काम आहे ना, ते त्या माझ्या व्हॉट्सअपला पाठवतात मॅडम लोकं. त्याच्यामुळे मला वेळच नाही मिळत आहे, कारण माझा मोबाईल त्याच्याजवळ राहतं. दुसरी गोष्ट आहे त्याचं ट्युशन वगैरे राहतं, तेवढ्या वेळात मी करू शकतं, पण तेव्हाही मला त्याचे काही काम करून द्यावं लागतं. काही वेळा तर हे होतं की त्याला प्रॅक्टिकलमध्ये त्याला हे बनवून द्या, ते बनवून द्या, असं करून द्या, तसं करून द्या, डायग्राम बनवून द्या, हे सगळं चालतं. त्याच्यामुळे मला काही वेळ मिळत नाही आहे. तर मी तितकी ॲक्टिव्ह नाही आहे आणि त्याच्यामुळे माझा वॉच टाईम तर ऑलरेडी कमी झालेलाच आहे. ठीक आहे, तर आता मी सांगते, मला माझ्याच एका नातेवाईकांनी मला मेसेज टाकला की का गं तू यूट्यूबवर आहे का आता, म्हणजे यूट्यूबचं चॅनल तुझं आहे का किंवा तू चालवते का? तर मी तिला म्हटलं हो, मी चालवते यूट्यूबचं चॅनल, कारण मला टाईमपास करायला काहीतरी एक साधन पाहिजे होतं आणि ते व्यवस्थित साधन आहे आणि मी सोशल मीडियावर आहे ॲक्टिव्ह म्हणून. ती म्हणाली काय गं तुला काही कमी आहे का, तुला चांगलं आहे सगळं, सगळं करून दिलेलं आहे, सगळं तुझं प्रॉपर सगळं आहे, मग तुला काय गरज आहे यूट्यूबवर यायची, यूट्यूबवर चांगले लोकं नसतात. तर बाई मला तुला एक सांगायचं आहे, मी तिला समजवलं होतं, तिला मी कॉल करून बऱ्यापैकी समजवलं, असं काही नसतं, आपण जसं चांगलं वागू तसे लोकं आपल्याशी चांगले वागतील, आपण जर वाईट वागू तर लोकं आपल्याशी वाईट वागेल. आणि दुसरं हे आहे की आपण दुसऱ्यांच्या भरोशावर जर व्हिडिओ बनवण्याचा विचार केला तर आपण कधीच समोर जाणार नाही.
ठीक आहे, थॉटचं चॅनल आहे माझं, माय लाईफ प्लस थॉट म्हणून आहे. पण माझ्या जीवनातलं मला काही सांगणं गरजेचं राहते, त्याच्यामुळे मी लाईव्ह घेते, छोटे छोटे व्हिडिओ टाकते, मोठे व्हिडिओ टाकते आणि मला जमेल तसं मी करते. कारण हां, हे बरोबर आहे की मला तेवढं काही जमत नाही आणि खूप मोठी मी काही यूट्यूबर नाही आहे आणि मी खूप काही शिकली सवरलेली नाही आहे. माझं शिक्षण एक लिमिटपर्यंतच आहे, लिमिटपर्यंतच झालेलं आहे. त्याच्यामुळे मी काही खूप शिकलेली नाही आहे. राहिला प्रश्न सोशल मीडियावर यायचा, तर हां, इथे काही चांगले लोक आहे, काही वाईट लोक आहे, मान्य आहे. पण आपण चांगल्या लोकांची संगत करायची ना, का म्हणून वाईट लोकांची करायची? आणि आपल्या इथे कुठे दुश्मन आहे? त्यातल्या त्यात हे गोष्ट आहे की ते कुठे आपल्या शेजारी राहते. आपलं जर कुठं त्यांना खटकलं किंवा आपलं जर थोडंसं त्यांना वाईट वाटलं तरच ते आपल्या प्रश्नाचे उत्तर चुकीच्या प्रमाणात देतील, नाही तर अन्यथा कोणी आपल्या काही शेजारी नाही आहे जे आपल्याकडून वाईट बोलून घेणार आहे किंवा आपल्याला वाईट बोलणार आहे. तिसरा प्रश्न राहिला तिचा, का गं तुझ्यासाठी एवढं करून ठेवल्यावर तुला सोशल मीडियावर, म्हणजे तिचं म्हणण्याचं तात्पर्य होतं का का गं तुला तू पैसा कशाला कमवते? तर मी तिला सांगू इच्छिते की फक्त पैसा कमवणे हे एक महत्त्वाचं इथे महत्त्व नाही आहे त्याला, पैशाला. ठीक आहे, आपला वेळ चांगला पास होतो, त्यातल्या त्यात आपल्या काही कुणाचं चांगलं नॉलेज आपल्याला मिळतं. पहिले मला बोलायची डेअरिंग नव्हती, मला सोशल मीडियावर जमत नव्हतं यायला, मी घाबरत होती, त्यामुळे मी लाईव्हला घाबरायची बोलायला. आणि आता बऱ्यापैकी मी बोलून घेते, लोकही मला समजून घेतात, मी त्यांना समजून घेते. तर इथे जे एक प्रेम निर्माण होते, जे इथे एक प्रेम निर्माण होते, ते प्रेम आपल्याला पैसा खर्च करून घेता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट हे आहे की प्रत्येक गोष्ट पैशासमोर होत नाही. आज जे मला प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम माझा बऱ्यापैकी चांगला झालेला आहे. आणि आजचं बिझी होण्याचं शेड्यूल जे होतं माझं, तेही कारण सांगते तुम्हाला. माझ्या एका पायाची नस, कारण मी लाईव्हला खूप वेळ बसायची, 2-2 3-3 तास बसायची, त्याच्यामुळे माझ्या एका डाव्या पायाची नस आहे ना, ही खूप त्रासदायक झालेली होती. काय ब्लड फ्लोईंग कमी प्रमाणात होऊन राहिलेलं होतं, म्हणजे रक्तप्रवाह हा कमी प्रमाणात होऊन राहिलं होतं. आणि वयाच्या 50व्या वर्षी, 50 वर्ष जेव्हा लागतं किंवा होऊन जाते 2-4 वर्ष मागे पुढे, तशा वेळेला काही ना काही आजारपण यायला सुरुवात होऊन जाते आपल्याला. तसं सगळ्यांनाच नाही होत, पण काही लोकांना होतं. तसं मला बीपीचा, शुगरचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण तरी पण हां, थोडाफार प्रॉब्लेम होता मला मानसिकतेचा, मला खूप त्रास व्हायचा. जास्त मी टेन्शन घेतलं की मला खरंच खूप त्रास होते, आताही होते मला त्रास, पण मी जास्त टेन्शन घेत नाही. आणि माझं सगळं टेन्शन मी तुमच्यासमोर बोलून मनमोकळं करून टाकते, त्याच्यामुळे मला तेवढा त्रास आता होत नाही.
बऱ्यापैकी मी ओके आहे. तर माझ्या पायाची एक नस लागलेली होती, मग मी आयुर्वेदिक औषधी घेतली मी. तर मी आज आयुर्वेदिक हॉस्पिटलला गेलेली होती आणि तिथलं मी औषधी घेतली. आता मला थोडं ठीक वाटत आहे, पण त्याच्याचमुळे मी लाईव्हला नाही येत आहे. माझ्या मुलाचा तर अभ्यास राहतोच, मी तशी अर्धा एक तासासाठी लाईव्हला येऊ शकत होती, पण माझ्या पायाची नसेचा खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास चालू झालेला होता. कारण कंटिन्यू मी 2 ते 3 तास मला बसावं लागत होतं. कारण राहते आपल्यासोबत काही चांगले लोकही राहतात बोलणारे, काही फेक लोकं येतात, काही वाईट लोकं येतात. हां ठीक आहे, पण माझ्या ह्याच्यावर तेवढे काही कोणीच नाही आहे. सगळे माझे मित्रमैत्रिणी म्हणूनच यायचे आणि व्यवस्थित बोलायचे सगळेजणं. कोणी पण असं दुराचाराने किंवा वाईट शब्दाने मला बोलत नाही. आणि एखादं राहते तर ते त्याला घेऊन चालावं लागतं, फेकवाले वगैरे येतात ते, तसे पण नाही. बाकी मला संबंधित इथे जे माझ्या मित्रमैत्रिणी मिळाल्या त्या फार चांगल्या मिळाल्या. माझ्या परिवारापेक्षा त्या खूप चांगल्या मिळाल्या, खूप म्हणजे खूप चांगल्या मिळाल्या, कशाला खोटं सांगायचं. आणि राहिला प्रश्न पैसे कमवायचा, तर पैसाच गरजेचा नाही आहे, याचं उत्तर हे मी देऊन चुकलेली आहे. चौथा तिचा प्रश्न होता की तुला हे जमतं कसं, म्हणजे यूट्यूब चालवायचं जमतं कसं. तर तिला सांगू इच्छिते मी की माझं यूट्यूब चॅनल हे मी चालवते आणि जिथे मला नाही समजलं तिथे मी कोणाकडून तरी समजून घेते. त्यातल्या त्यात मला आता थोडं म्हणजे समजायला लागलेलं आहे. त्याला काय म्हणतात, इनशॉर्टवरून मी माझे व्हिडिओ थंबनेल बनवते मी त्याच्यावर. ठीक आहे, व्हिडिओ तर मी कॅमेऱ्यावरूनच बनवते, पण थंबनेल मी इनशॉटवरून बनवते आणि मला जमतं. तर ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे म्हणूनच मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला पण जमेल, तुम्ही पण जर प्रयत्न केला तर नक्की यशस्वी व्हाल. त्यातल्या त्यात असं आहे, आपल्यालाही कोणाला समजून घेणं गरजेचं आहे, कुणी आपल्यालाही समजलं पाहिजे हेही गरजेचं आहे. म्हणण्याचं तात्पर्य हे आहे की टाळी दोन्ही हाताने वाजते आणि हां, थोडंफार कुठे ना कुठे राहते, हे काही नवीन नाही आहे. एका घरात आपण 4 लोकं राहिले तरी भांडणं होतात आणि इथे हे तर सोशल मीडिया आहे, त्यामुळे इथे 19-20 होतेच आहे, घेऊन चालावं लागते सगळ्यांना आणि थोडंफार झालं तरी समजून घ्यावं लागते, मनाचा मोठेपणा दाखवावं लागतं आणि त्याच्यामुळे माणूस समजून घेतो. अजून काय प्रश्न होता तिचा? एक प्रश्न होता, काय होता मी विसरली तो प्रश्न. ठीक आहे, तर हे सगळं माझ्या मनामध्ये होतं आणि मी माझ्या मनातलं सगळं तुम्हाला सांगितलं. आणि हे दुसरं कोणी नव्हतं मला विचारणारं, माझे एक नातेवाईकामधूनच होतं.
सासरमधले. आणि त्यांना मी हे उत्तर कॉलवरती तर दिलंच दिलं आहे. होऊ शकते त्यांची अशी इच्छा असेल की माझ्यावरही काही बोलेल, तर मला काहीच नाही वाईट बोलायचं आहे आणि त्या पण काही वाईट नाही बोलल्या आहे. फक्त त्यांना असं दिसलं असेल कुठेतरी माझे व्हिडिओ आणि पण माझं नाव नाही आहे त्याच्यावर ना, त्याच्यामुळे थोडेफार कन्फ्यूज झाले असेल ते. म्हणून मी त्यांना सांगते की हो, माझं चॅनल आहे आणि मी चालवते आणि मी पुढेही चालवणार आहे. ठीक आहे, आता 1.5-2 महिने थोडासा प्रॉब्लेम आहे मला, कारण मुलांचं एक्झाम आहे आणि मुलगा आणि मीच राहतो, त्याच्यामुळे थोडंसं वेळ नाही मिळत आहे. घरचं कामाचा प्रश्न नाही राहत, मला थंबनेल बनवता नाही येत बरोबर, त्याच्यामुळे मला थोडासा त्रास होतो आहे. राहिला प्रश्न लाईव्हला येण्याचा, तर हां, खूप वेळपर्यंत मी जास्त बसू शकत नाही, त्याच्यामुळे मी लाईव्हला नाही येत आहे. तर आणि जे काही घडामोडी होतील, जे काही विषय येतील समोरासमोर, त्यावेळेला व्हिडिओ बनवेलच मी आणि बनवत राहील. राहिला वॉच टाईम वगैरे माझा कमी व्हायचा, तर काही प्रॉब्लेम नाही आहे. वाढते घटते हे चालतंच आहे, प्रक्रिया आहे ही आणि हे चालतंच, काही मोठी गोष्ट नाही आहे. त्यातल्या त्यात मी जेव्हा थॉटचं जर चॅनल आहे माझं आणि मला जर थॉट द्यायचं असलं की मला पण लोकांचे व्हिडिओ बघावं लागतं, त्यात काय योग्य काय अयोग्य हे सगळं विचारपूर्वकच मला सांगावं लागतं आणि त्याच्यासाठी माझ्याजवळ वेळ नाही आहे. सध्याच्या याच्यामध्ये मी बिझी आहे, त्याच्यामुळे मी जास्त इंटरेस्ट घेत नाही आहे व्हिडिओ टाकण्यामध्ये, किंवा मी माझ्याबद्दल पण सांगायला जास्त मला वेळ नाही आहे, म्हणून मला हा त्रास होतो आहे. तर सो बघत राहा, व्हिडिओ बघत राहा, लाईक कमेंट्स करत राहा, व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, तर धन्यवाद.